नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. एक लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिके अंतर्गत माध्यमिक शिक्षण विभागात सहाय्यक शिक्षक पदांची भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 12 जून 2024 ला समक्ष अर्ज मागवले जात आहे. एकूण 103 पदांसाठी भरती प्रक्रिया असणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिका पिंपरी पुणे माध्यमिक शिक्षण विभागाअंतर्गत एकत्रित मानधन करार पद्धतीने मराठी आणि उर्दू माध्यमांच्या शाळांसाठी सहाय्यक शिक्षकांची भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवले जात आहे. यामध्ये मराठी माध्यमांसाठी 71 पदे असणार आहे, तर उर्दू माध्यमांची 32 पदे या ठिकाणी भरली जाणार आहे. यामध्ये मराठीचे 32, हिंदी 20, गणित 3, विज्ञान 9, क्रीडा 7 याप्रमाणे 71 पदांची भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर उर्दू माध्यमामध्ये उर्दू भूगोल 8, इंग्रजी इतिहास 8, गणित 8, विज्ञान 8 असे 32 पदे या ठिकाणी भरली जाणार आहे आणि यासाठी मित्रांनो तुम्हाला अर्ज करायचा आहे. यामध्ये मित्रांनो सदर एकत्रित मानधन करार पद्धतीने शिक्षकांची ही नेमणुका केली जाणार आहे, कारण पवित्र पोर्टलद्वारे आवश्यक तेवढे शिक्षक प्राप्त न झाल्यामुळे रिक्त झालेल्या पदांवरती ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. 6 महिने इतका कालावधी या भरती प्रक्रियेचा असणार आहे. यामध्ये 27,500 इतका पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि यासाठी तुमचे जे एज्युकेशन क्वालिफिकेशन, शैक्षणिक अर्हता तुम्हाला तपासून पाहायची आहे. जर तुम्ही ती फुलफिल करत असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. यामध्ये आवश्यकतेनुसार शिक्षक संख्या कमी जास्त देखील होऊ शकते, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि यासाठी मित्रांनो दिलेला अर्ज तुम्हाला भरून त्याबरोबर डॉक्युमेंट तुम्हाला अटॅच करून 12/6/2024 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत समक्ष पिंपरी चिंचवड महानगरपालिका माध्यमिक विद्यालय संत तुकाराम नगर पिंपरी पुणे 18 वल्लभनगर ST स्थानकाजवळ तुम्हाला ती जमा करायची आहे. यामध्ये मित्रांनो जो अर्जाचा नमुना आहे तो मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथे जाऊन तो तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. तो तुम्हाला पूर्णपणे भरून जे डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी विचारले ते सर्व डॉक्युमेंट अटॅच करून तुम्हाला ते जमा करायचे आहे. यानंतर आलेल्या अर्जाचा या ठिकाणी विचार केला जाणार नाही. तसेच पोस्टाने आणि कुरिअरने जर तुम्ही अर्ज पाठवला तो देखील तुमचा या ठिकाणी रिजेक्ट केला जाणार आहे. यामध्ये मित्रांनो शैक्षणिक अर्हता तुम्हाला तुमची सर्वप्रथम तपासून पाहायची आहे आणि जाहिरातीमध्ये विहित केलेल्या अर्जाप्रमाणेच तुम्हाला या ठिकाणी अर्ज करणं बंधनकारक असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो ही जी भरती प्रक्रिया ही हंगामी स्वरूपाची असणार आहे, 2024-25 करता आवश्यकतेनुसार असणार आहे, हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आणि यामध्ये जर तुम्हाला अजून काही माहिती पाहिजे असेल, सदरची जाहिरात आणि अर्जाचा नमुना हा महानगरपालिकेच्या www.pcmcindia.government.in या संकेतस्थळावरती देखील तुम्हाला उपलब्ध होणार आहे किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन देखील तुम्ही तो डाउनलोड करू शकता. यामध्ये तुम्ही अर्ज बघू शकता. यामध्ये फोटो तुम्हाला तुमच्या ठिकाणी अटॅच करायचा आहे. दोन्ही माध्यमांसाठी सेम अर्ज असणार आहे, मराठी आणि उर्दू. यामध्ये तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव, पत्राव्यवहाराचा पत्ता, पिनकोडचं तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे, तुमचा मोबाईल नंबर, त्यानंतर ही जे डिटेल्स या ठिकाणी विचारले ते सर्व डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी भरायचे आहे. यामध्ये शैक्षणिक अर्हता असेल, त्याबरोबर SSC गुणपत्र, HSC गुणपत्र, पदवी प्रमाणपत्र, B.Ed BPEd गुणपत्र, जात दाखला, जात पडताळणी हे सर्व डॉक्युमेंट अनुक्रमे जोडायचे आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती दिलेल्या वेळेत तुम्हाला ती समक्ष जाऊन जमा करायची आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो 12 जून 2024 ही तुमची अर्ज जमा करण्याची तारीख असणार आहे. अर्ज करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची काही अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.